गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो. काय चाललंय बाई? झाला का नाही चहा पाणी? हा जरा तुझे संगीत ताट चाललाय मस्त पैकी इकडे बेत करणं. दाजीने आणली आहे भाजी मंडीतून गोबी. आज रविवार आहे ना,
गोबी आणली मी आपण जसं भाजी मंडी करून आणली ना तसं बायाचं तोंडच कसं तरी झाले पहा. आज रविवार आहे ना,
मग काय केलंय
हा तिला वाटलं काहीतरी आणले दाजीने काळी पन्नी.
आम्हाला काय तरी खायला नाही आणलं काय नाही, काय पन्नी नाही आणली, मटण नाही आणलं काय नाही, काय तरी आणतात ते भाजीपाला. मेथीची भाजी आणली, गोबी आणली, मी इतकी उत्साह झाले. हा दाजी आता मटण आणते, दाजी आता कलेजी आणते, कलेजी फ्राय करू.
चांगलं खायचं येडे बाई तुला.
नाही तर काय आहे तर
त्या गोबीकडे पाहू पाहू डोळे झाकायला आली हो.
सांडाय पण लागली बघा तुमच्यामुळे.
ते बा खाली टाकून द्यायला आली, असा ताण आहे पाह्यो. आणि मटणाची बोटी तर खालीची पडी, मग तर उचलून घेतली असती आणि दोन बी काढी असती टाकलीस त्याच्यात. हे पा टाकून दिली गोबी, पाहिले काढी.
मटण तरी ढेवून खाल्ली असती.
मग
बाप बाप दाजी तुम्ही लय बदनामी करायला लागले राव. मी
बदनामी काय याच्यात, जे ते खरं. भावा बहिणीला माहित नाही का सारला मटणाचा पीस जर पाडासा उचलून नसता घेतला होता, कोरवर भाकर तर खालीच एका पिसासंग
हो एवढी डक लागे का मी होय दाजी? एवढं लगे मला भेटत नाही लगे एवढी मी हे झाले का हलकट झाले का होय?
चोरून तर खातीस.
हा तेच म्हणलं एवढे हलकट झाले का? आता सासूबाई राहते की मग माग चोरून नाही खावा तर कसं खावा मग? सासूर वासने आहेत आम्ही. इकडून दुपार चालू डोळ्यात. कसं असतंय भांडण बहिण तुम्ही सांगा बरं. ज्या माझ्या बहिणी सासूर वासने आहेत त्यांना माहित असते किती छळ असतोय, किती त्रास असतोय या नंदा बाळाचा सासायचा असतोय का नसतोय?
हम्म खाली घरी नाही आलं म मटण आणलं आणि ठेवून दिलं की अशी चटपट होती. तर मी म्हणतोय मी थोडंसं बाहेर जाऊ तर लगेच शिजायला शिजणं चालू होते, ते बघणं सुटत नाही.
हा बघा भांड बहिण, मी अशा मस्तपैकी बाजूच्या भाकरी केल्या तर हा मी म्हणलं दाजी गेले आता भाजी मंडीमध्ये, तर दाजी मस्त हा मस्त पैकी आहे का मस्त मस्त बाजरीच्या भाकरी केलेल्या आहेत, कडक वडक केलं.
कडक ओढत गेलं ते ना.
तर मी काय म्हणलं माहितीये का, दाजी आहे ना आता गेले बाय भाजी मंडीमध्ये, तर मी म्हणलं आता आणते ना बाय मटन बिटन मस्त पैकी, म्हणलं कच्च्या मसाल्यात करावं बाय जास्त.
हम्म कच्च्या नाही, अशा पक्क्या मसाल्यात करावं, कच्च्या मसाल्यात नाही करू, पोट दुखन.
पण काय काय आले तर गोबी आणि मेथीची भाजी आणि आपले ते काय मटकी घेऊन कटाळ नाही येत का हो तुम्हाला मटकी खाऊ खाऊ? उठला सुटला मटकीची हुसाळ ना मटकीची हुसाळ होय.
मला नाही कटाळा भाजीपाला खायचा.
तुम्हाला कसं येईन?
हम्म तू आता पोट दुखते भाजीपाला आणल्यावर. अरे किती केलं तर भाजीपाला खायचा.
जाना आणा ना माय मटण आणा दाजी, मला कस तरी वाळे चक्र यायला लागलेत मला. चक्र चक्र मला बघा, मग थोबड कसं झाले तर डोळे माझ्या आतमध्ये गेलेत एवढे एवढे कुस कुस अशी पसा पसा मग पसा पसा माझे डोळे आतमध्ये गेले असे.
मग मटण खाल्ल्यावर डोळे येतील काय थोडं पुढं पुढं?
कवाची मायले आणा आणा, दोन घंट्यापासून म्हणाले मटण आणा, खिमा करून आणा मस्तपैकी हिरव्या मसाल्यात करून आणा.
हा हा वा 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 पाच डोळे बाकी जाते लई. अरे भाई.
दाजी मी अशी भारी भाजी करते, अशी भारी. हा बघा त्याच्यामध्ये हिरवे लसूण, आपलं हिरवं लसूण ते हिरवी कोथिंबीर, हिरवी मिरची, खोबरं, जरा दोन तीन टमाटे आणि मस्त खिमा. आहा एवढा एवढाच करते, एवढा
हा थोडासा तुझ्या पुरता करा.
एवढा एवढाच करते
हा थोडा बनवून खा. आणतो आणतो बरं थोड्या टायमाने आणतो.
मस्त पैकी,
हा बरं आणतो ना, इकडे बघ ना, आणतो ना. ए हे हं हसली बरं का.
मस्तपैकी अशी गोबी पडलेली आहे बरं का भावना बहिणी. फ्राय गोबी फ्राय मला लय आवडते फ्राय गोबी, पण मी खात नाही बरं का जास्त. का माहिती आहे का ते मला चमका नाही का जास्त, वाईट जास्त खात नाही त्याच्यामुळे.
भाजीपाला खाल्ला तर अंगाला लागत असतो.
हो भाजीपाला खाल्ला तर भा अंगाला लागत.
लय धुपन जरा काय
हम्म
चष्मा घाल ना मग. हा.
मला खाऊ दे भाकर, या माणसाचं काय खरं नाही बाई, नको सांग. भूक लागली मला मरणाची, भावना बहिणी लय भूक लागली. या बरं खायला मस्त लागलं. रातचं चिकन आहे बरं का, लय भारी लागली. रातचं चिकन आहे शिळं, मला मटण खायचंय आज.